मौलाना आझाद शाळेत आजी-आजोबा संमेलन. नांदुरा येथील मौलाना आझाद प्राथमिक शाळेत संस्था अध्यक्ष अॅड. अब्दुल रफिक यांच्या मार्गदर्शनाखाली आजी-आजोबा संमेलन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिकरुल्ला खान होते, तर मुख्य अतिथी म्हणून संस्था सचिव मोहम्मद तौसिफ व डॉ. जुनैद कामरान उपस्थित होते. या संमेलनाला सुमारे एकशे पन्नास आजी-आजोबा मोठ्या उत्साहाने हजर होते. सत्तार, झीर, डॉ. जुनैद कामरान, आसिफ व जिकरुल्ला यांनी उपस्थितांना मार्गदर्शनपर भाषणे केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशफाक यांनी केले. संयोजनाची जबाबदारी युनुस यांनी पार पाडली. संचालन मोहसीन यांनी केले, तर आभार अयाज यांनी मानले.